सर्व सन्मानधारक पुरुषांनी आपल्या टाळ्याच्या गजरामध्ये आलेले महाराष्ट्र राज्याचे सामाजिक विभाग कॅबिनेट मंत्री संजयजी शिरसाट साहेबांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचे आहे. मी त्यांना विनंती करतो की स्थान ग्रहण करावे. स्वागतम स्वागतम स्वागतम. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचं आहे. मी यांचं आगमन झालेलं आहे. त्यांनी अध्यक्ष की आपण दीपप्रज्वलनासाठी सर दीपप्रज्वलन करून घ्यावं. अर्चनाताई सौ अर्चनाताई शिरसाट साहेब यांचं पण या त्याच्या वतीनं या ठिकाणी साहेबांचा सत्कार करत आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे.
विनोद सर, विनोद सर,
तसेच
संपन्न होतो आहे.
ताई, थोडं मागं प्लीज, थोडं थांबून घ्या नाही तर साईडला. ओके, समोर.
तसेच.
व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय पटवर्धन.
जास्तीत जास्त दहा मिनिटं तिथं बसेल, पण दहा मिनिटाचा आता मोबदला काय द्यावा लागेल तर मलाच माहित नाही. प्रत्येकाचं काळातले कात्र मी पाहत होतो, कोणी कोणी काय काय आश्वासन दिले, सगळ्यांचे आश्वासन पाहिले, पण एक निश्चित आहे, कोणी किती प्रयत्न केले, केले की नाही केले, का होऊ शकलं नाही, त्याच्या खोलात मी जाणार नाही. मला या जो असे सामाजिक प्रश्न असतात ना, त्यामध्ये राजकारण करणं मला आवडत नाही, मला ते जमतही नाही.
जमतं तर हो म्हणणार, नाही जमलं तर तुला कोण मारायला यायला लागलंय. परंतु एखाद्याला एखादी आशा लावणं आणि त्याचं आयुष्य आपल्या माग ओढत ओढत नेणं, मी काही आंदोलन पाहिले, त्या फोटोग्राफ्स मध्ये काही आंदोलन पाहिले, अनेक दिवस आंदोलन चालले. आणि त्याच्यात वर लिहिलेलं हेडिंग आहे की वीस ते बावीस वर्षाचा हा वर्षापासून चक्रा मारत असेल, मलाच कौतुक वाटतं का हा थकला कसा नाही. तुम्ही त्या हे हे माणसं त्या दिवशी भेटले आठवले साहेबांच्या कार्यक्रमामध्ये, त्यांनी बी हातात एक निवेदन देऊन टाकलं. म्हणजे निवेदन देण्याचं सत्र काही संपलं नाही, परंतु प्रश्न काही मार्गी लागलेला नाही. हे सत्य आहे. मी सगळ्याच्या कटिंग पाहत होतो, सर्वांनी सांगितलं आम्ही देऊच, आम्ही करूच, आम्ही हे झालंच पाहिजे, कॅबिनेटला प्रस्ताव जाणार आहे आणि झाल्यानंतर तुम्हाला ते मिळणार आहे. मी तुम्हाला विनंती करेन, याचं जे बाजारीकरण झाले त्याच्यापासून थोडंसं सावध राहा. तुम्हाला हक्काचं पाहिजे असेल तर माझ्याकडे या. माझ्या खात्याशी निगडीत आहे. असा एखादा प्रश्न घेऊन जर माझ्यासारखा मंत्री जरी बोलायला लागला ना का नाही दिलंच पाहिजे, तर लोक शंकेने पाहायला सुरुवात करायला लागले. अनेक नेते लोक शंकेने पाहायला सुरुवात करतात. त्यांना वाटतं की हा जर एवढा आक्रमकपणे मांडायला सुरुवात करतोय याचा अर्थ असा आहे याची दुकान चालून गेली. म्हणजे देणं काय आहे त्यापेक्षा पहिलं त्याच्या पहिलं त्याला असं सुरू होऊन जातं, नाही साहेबांनी दुकान चालू केली बरं का, आता याचं चांगलं होणार आहे. कधी कुठं खावं याचं बी काहीतरी अक्कल असली पाहिजे. पाचशे रुपये मिळतात, सातशे रुपये मिळतात, दोन हजार रुपये मिळतात, किती मानधन मिळतं मला माहित नाही तुम्हाला.
राज्य सचिव. आम्ही या आश्रम शाळेचा मेळावा आज आयोजित करण्यात आलेला आहे. या अ, मेळाव्याचे सत्कार मूर्ती तथा अध्यक्ष हे संजयजी शिरसाट साहेब आहेत, जे सामाजिक न्यायमंत्री आहेत. आमच्या शाळांना दोन हजार एकोणीस मध्ये अनुदान मिळालेलं आहे वीस टक्के, परंतु ते मानधन आहे आणि ते कर्मचाऱ्याला कोणत्याही परिस्थितीत मान्य नाहीये. महाराष्ट्राच्या सर्व शाळांना वेतन श्रेणीप्रमाणे अनुदान दिले जाते. आम्हा आमची तीच मागणी आहे. आम्ही चार वर्षापासून शासनाकडे पाठपुरावा करत आहे की आम्हाला वेतन श्रेणीप्रमाणे अनुदान द्यावं. आमची मागणी ही काही वेगळी नाहीये. महाराष्ट्रातल्या सर्व शाळांना वेतन श्रेणीप्रमाणेच अनुदान दिले जाते. आमची मागणी तीच आहे. तर आम्ही माननीय अ, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांना एकच विनंती करण्यासाठी हे मेळावा घेत आहे की आम्हाला वेतन श्रेणीप्रमाणे अनुदान द्यावं आणि आमचा वीस वर्षाचा वनवास संपवावा, ही नम्र विनंती.
पालकमंत्रीकडून आपल्या काय आशा आहेत?
आदरणीय संजयजी शिरसाट साहेब हे सामाजिक न्यायमंत्री तथा त्यांची कालच पालकमंत्रीपदी नियुक्ती झालेली आहे, तर ते आम्ही त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडून आम्ही खूप काय असे ठेवून आलो आहोत. आज त्यांनी आमच्या अं, शाळांचा वेतन श्रेणीचा प्रमा प्रश्न निकाली काढावा अशी घोषणा त्यांच्याकडून हवं आमची इच्छा आहे आणि एक महिन्यात हा प्रश्न मिटावा ही आमची इच्छा आहे सर्वांची, अशी त्यांना विनंती.
स्टार्ट बोला मॅडम.
मी शाहू फुले अंबेडकर निवासी शाळेची महिला अध्यक्ष नीता नागनाथ भंगारे. मी आता त्यांच्या मेळाव्यासाठी उभी आहे, शिरसाट साहेबांच्या स्वागत करण्यासाठी.
मंत्री
सामाजिक न्याय मंत्री शिरसाट साहेब यांचं स्वागत करण्यासाठी आता उभी आहे मेळाव्यासाठी, माझ्या
आपल्या सगळं
आज काय कार्यक्रम घेताय आपण इथे आज?
संघटनेसाठी. माझ्या संघटनेचा मेळावा आश्रम निवासी आश्रम शाळेंना अनुदान मिळावं, वेतन श्रेणी सहित शिक्षक कर्मचाऱ्यांचं मिळावं यासाठी हा कार्यक्रम घेतला जातो.
हा कार्यक्रम अ, कोणत्या स्तरावर घेण्यात येतो?
राज्य स्तरावर.